नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इथे आपण आज खव्याचे गुलाबजाम मस्तपैकी असा गोड पदार्थ बनवणार आहोत. एकदम इझिली आणि मस्त रसदार हा गुलाबजाम बनणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की न स्किप करता व्हिडिओ पहा. इथे मी पावशेर खवा घेतलेला आहे आणि पंच्याहत्तर एम एल मैदा घेतलेला आहे. त्यासाठी इथे हा जो खवा आहे तो मी ह्या प्लेटमध्ये टाकून घेते आणि छान प्रकारे तो मळायचा आहे. जोपर्यंत त्याला मऊपणा येत नाही तोपर्यंत तो मळतच जायचा आहे. नंतर मग तो जो मैदा ठेव ठेवला आहे बाजूला, मग तो नंतर त्यामध्ये ॲड करत जायचा आहे. आता इथे चांगल्या प्रकारे हा मळते मी खवा, बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे मळ मळल्या गेलेला आहे. असंच हा मळत जायचा आहे. आता हा चांगल्या प्रकारे मळून झाला आहे तर त्यामध्ये आता हे थोडं थोडं मैदा टाकत जायचं आहे. सगळं टाकायचं नाही आहे, थोडं थोडं जसं त्यात ॲड करता येईल तसं तसं त्याला टाकून ॲड करत मळत जायचं आहे. इथे छान प्रकारे आपण हा मळून घेतोय, सगळं एकजीव करून घेतोय खव्यामध्ये मैदा. तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता. इथे मी मैदा वा वापरला आहे, तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता किंवा त्यामध्ये मध्ये तुम्ही बारीक रवाही घेऊ शकता. इथे आता मी सगळा मैदा त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हा छान प्रकारे सगळा एकजीव करून झालेला आहे. आता हा थोडं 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 आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेऊन एक दोन खटके फिरवून घ्यायचे, फक्त जास्त फिरवत बसायचं नाहीये. चालू बंद चालू बंद करून असं फिरवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही चांगला असा जर त्यामध्ये कुठल्या प्रकारचे जर हिटोळे वगैरे राहिले असतील तर ते निघून जातील. त्यासाठी आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही छान प्रकारे त्याला गोल झालेला आहे गुलाबजाम. दाखवला तुम्हाला मी एक करून. आता हे राहिलेलं पीठ पण त्यामध्ये टाकून घ्यायचे, खवा आणि मैद्याचं मिक्स केलेलं. इथे मी आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे.
तीही खोलगट कढई घ्यायची आहे. तुम्ही कधी पण गुलाबजाम करताना अशी खोलगट कढई वापरायची आहे, कारण जर पसरट कढई घेतली तर ते गुलाबजाम त्यामध्ये टाकले की मग ते खाली चिटकतात किंवा ते चपटे होण्याची दाट शक्यता असते. तर तळण्यासाठी आपल्याला हे असंच खोलगट कढईचा वापर करायचा आहे. इथे मी एक हा डबा साखर घेतलेली आहे. मोठा डबा आहे हा, पावशेरपेक्षा थोडा जास्त आहे. जितका तुम्ही खवा घेतलाय त्याच्या दीडपट तुम्ही साखर घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी हा दीड डबा मी पाणी टाकून घेतलाय. तुम्ही कुठलंही एक माप घेऊ शकता, एखादी वाटी किंवा एखादा छो छोटासा डब्बा किंवा कुठलं तरी काहीतरी तुम्ही चमच्याचं वगैरे माप घेऊ शकता. इथे मी आता एका बाजूला पाक करायला ठेवला आहे आणि दुस दुसरीकडे मी तेल तापायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण छान प्रकारे हे गुलाबजाम करून घेऊया. यामध्ये मी तुम्हाला गुलाबजाम करण्याचे दोन मी पद्धती दाखवणार आहे. त्यापैकी तुम्हाला जी पद्धत आवडली तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. इथे मी खव्याचे असे रोल बनवून घेतला आहे आणि चाकूच्या मदतीने एकसारखं मधून कट करून घेते. म्हणजे कसं आहे की सगळे गुलाबजाम आपले एकसारखे दिसतील. आता फटाफट मी हे हातावर असे रोल बनवून घेते गुलाबजामचे. तेल पण गरम होते. मी मध्यम गॅस ठेवला आहे, फुल नाही केला, कारण फुल गॅस केला की मग गुलाबजाम आपले करपतात आणि आतून कच्चे राहतात. बघू शकता तुम्ही, इथे मी एक गुलाबजाम केलं, त्याचे एवढे सारे गुलाबजाम झाले. आता ही दुसरी पद्धत आहे चमच्याची. तुमच्या घरामध्ये अशा प्रकारचा खोलगट चमचा असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही असं हे पीठ घेऊन बरोबर त्यामध्ये तो गोल आकार शेप तो आणि जास्त वेळही लागत नाही आणि आपल्या गुलाबजामला क्रॅकही पडत नाही आणि कमी वेळेत हे फटाफट माझे गुलाबजाम तयारही झाले. तर तुम्हाला कोणती पद्धत आवडली नक्की कमेंट करून सांगा. मला तर ही चमच्याचीच पद्धत जास्त सोपी वाटली म्हणून मी तीच यूज केली शेवटपर्यंत. पाक करायला ठेवलं होतं तर ते बघते मी पाक झाला आहे का नाही. आपल्याला साखरेचा एकदम एकतारी पाकही करायचा नाही आहे आणि जास्त पातळही साखरेचं पाणी करायचं नाही आहे, एकदम मध्यम करायचं आहे, जेणेकरून फक्त ते पाणी चिवट झालं पाहिजे, थोडंसं चिकटपणा त्या पाण्यामध्ये आला पाहिजे.
दुसरीकडे मी तेल तापलेलं तर त्यामध्ये मी गुलाबजाम टाकून घेतले. असे खालीवर करून आपल्याला सगळे गुलाबजाम छान प्रकारे असे तळून घ्यायचे. मध्यम गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर अजिबात ठेवायचा नाहीये. दुसरीही मी बॅच टाकून घेतली गुलाबजामची. अशा प्रकारे हे सगळे गुलाबजाम मी असे तळून घेतले. साखरेचं चांगलं घट्ट पाणी झालंय की नाही, पाक तयार झालाय का नाही गुलाबजामचा ते बघूया. इथे झाला आहे चांगला. आता यामध्ये एक दीड चमचा मी वेलची पूड टाकून घेतली आहे. आता हे पाणी गरम आहे तर लगेच आपल्याला त्यामध्ये गुलाबजाम टाकायचे नाहीयेत. थोडंसं पाणी हे थंड होऊ द्यायचं आहे साखरेचं. पावशेर खव्यामध्ये हे तीस गुलाबजाम सहजच झाले. आता हे थोडेसे थंड होऊ द्यायचे, मग त्या पाण्यामध्ये टाकायचे साखरेच्या. साखरेचं पाणीही चांगलं थंड झा झालेलं आहे, म्हणजे जा जास्तही थंड नाही, थोडंसं कोमट ठेवायचे पाणी. आता सगळे गुलाबजाम त्यामध्ये टाकून घेतले मी. आता याला मुरण्यासाठी पाच ते सहा तास ठेवायचे असंच झाकून. आपले गुलाबजाम मुरल्यानंतर बघा पाच ते सहा तास झालेले आहेत. तर मी तुम्हाला गुलाबजाम एक तोडून दाखवते. बघू शकता तुम्ही किती मस्त रसदार झालाय गुलाबजाम, चांगले मऊसूदही झालेले आहेत. एक गुलाबजाम तुम्हाला मी या दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवून चाकूने मधून कट करून दाखवते. मध्ये कट करून दाखवलाय बघा, मस्त असा आतपर्यंत चांगला शिजलेला आहे गुलाबजाम. तर अशाच या रेसिपी तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.